एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रात थंडी कायम आहे. थंडीचं प्रमाण जरी थोडं हलकंसं कमी झालं तरी थंडी मात्र कायम राहणार आहे आणि जवळपास आपण बघतो दहा दिवस थंडीचं वातावरण आहे. सध्या भारताच्या दक्षिणेला दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडूमध्ये एक तीव्र कमी दाब सक्रिय झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय. उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी आहे. या वातावरणाचा प्रभाव दक्षिण भारतावर तेरा तारखेलाही राहणार आहे. चौदा तारखेला मात्र ह्या वातावरणाचा प्रभाव कमी होतोय. पंधरा तारखेलाही दक्षिण भारतातील पावसाळी प्रभाव संपेल. मात्र नवीन वातावरणाचा प्रभाव म्हणजे नवीन तीव्र कमी दाब बंगालच्या उपसागरात सोळा तारखेला सक्रिय होतोय आणि त्याचा प्रभाव पुन्हा केरळ, तामिळनाडूवर सुरू होणार आहे. सतरा तारखेला पुन्हा एकदा आपण बघतो की तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ या राज्यात मुसळधार पावसाला सुरुवात होते. या पावसाळी वातावरणाचा प्रभाव सातत्याने बदलतोय. आपण आता बघतो की तेलंगणा, रायलसीमा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या राज्यात पावसाचा प्रभाव वाढतोय गोव्यापर्यंत. आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये असं बघितलं होतं की जे एफ एस मॉडेलने कालपर्यंत सिंधुदुर्गमध्ये पाऊस दाखवला होता, मात्र रात्रीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे एफ एसने ते दाखवलेला नव्हता. आता तो पुन्हा दाखवायला सुरुवात केली. पावसाळी वातावरण दक्षिण भारतातील राज्यांमध्ये विरळ स्वरूपात वीस तारखेला राहील. महाराष्ट्रात मात्र परिणाम दाखवलेला नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील दक्षिण भारतातील तीव्र कमी दाबाच्या प्रभावाचा परिणाम केरळ, तामिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणात दाखवलाय. दक्षिण कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्याही काही भागात त्याचा प्रभाव आहे. तेरा तारखेला हा प्रभाव दक्षिण भारतातील या राज्यांवर कायम राहील. चौदा तारखेला मात्र त्याचा प्रभाव कमी होणार आहे. पंधरा तारखेलाही दक्षिण भारतात पावसाळी प्रभाव कमी राहील. सोळा तारखेलाही या मॉडेलने तरी जे एस एम डब्ल्यू मॉडेलने कमी दाबाचं नवीन क्षेत्र बंगालच्या उपसागरात दाखवलंय, सतरा तारखेला मात्र त्याचा परिणाम पुन्हा एकदा विशाखापट्टणमपासून तर जवळपास तामिळनाडूपर्यंत किनारपट्टी भागावर होणार आहे. अठरा तारखेला तामिळनाडू, आंध्र प्रदेश या राज्यावर त्याचा परिणाम होईल. एकोणीस तारखेलाही दक्षिणेतील अनेक राज्यांमध्ये याचा परिणाम होणार आहे.
आपण पुन्हा एकदा महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज बळवताना बघतो. रात्रीच्या व्हिडिओमध्ये आपण असं बघितलं होतं की हा पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात पडणार नाही. मात्र मी तेव्हाही सांगितलंय की हे वातावरण अनिश्चित आहे. जोपर्यंत हे वातावरणचे दिवस जवळ येत नाहीत तोपर्यंत हे वातावरण अनिश्चित राहणार आहे. म्हणजे आता जरी ते वातावरण नाशिकसह अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव संपूर्ण कोकणामध्ये दाखवलं जात असला आणि त्याचा प्रभाव रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूरमध्ये, साताऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात दाखवला जात असला तरी देखील हे निश्चित होऊपर्यंत अजून वेळ लागणार आहे. आज बावीस तारखेला आपण बघतो गुजरातमध्ये याचा परिणाम होणार आहे आणि गुजरातमध्ये जर परिणाम होणार असेल या वातावरणानुसार तर महाराष्ट्रातील पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम राहील. मुंबईसह कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज पुन्हा दिला जातोय. तेवीस तारखेला जवळपास उत्तर भारतापर्यंत या वातावरणाचा प्रभाव दाखवलाय आणि जर हा आजचा वातावरणाचा प्रभाव तयार झाला, याला डब्ल्यू डीची साथ मिळाली तर कोकण किनारपट्टीसहित उत्तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण तयार होईल. परंतु हे वातावरण अनिश्चित आहे, कारण आज जरी ते दाखवलं जात असलं तरी भविष्यामध्ये त्यामध्ये बदल होणार आहे. आपण चोवीस तारखेला बघतो उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे आणि असं झालं तर मग दोन तीन दिवस नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यामध्ये गारपीट होईल. याचा प्रभाव आत्ताच्या अंदाजानुसार पंचवीस तारखेला कमी होणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या या व्हर्जननुसार आपण महाराष्ट्रातील पावसाच्या परिस्थिती संदर्भात धावता अंदाज घेणार आहोत. सध्या दोन दिवस दक्षिण भारतात असलेल्या तीव्र कमी दाबाचा परिणाम या ठिकाणी होईल. पुन्हा एक नवीन वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात विकसित होण्याची शक्यता आहे. ही जर विशाखापट्टणमच्या दरम्यान सरकली तर महाराष्ट्रापर्यंत तिचा परिणाम होणं अपेक्षित आहे, कारण हे वातावरण अजून तयार व्हायचं आहे. साधारणपणे आत्ताच्या अंदाजानुसार एकवीस तारखेला महाराष्ट्रात त्याचा परिणाम होऊ लागेल असं दाखवलेलं आहे. आणि आपण आत्ता बघतो की जवळपास गुजरातवर याचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणात दाखवला जातोय. तिथून ती मध्य प्रदेशवर देखील सिस्टम सरकणार आहे आणि उत्तर भारतापर्यंत त्याचा परिणाम होणार आहे. एक डब्ल्यू डी मध्ये ते रूपांतरित होऊन भारतावर परिणाम करण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेमकी हे वातावरण कसं बनेल यावर अनेक बाबी अवलंबून आहेत.
मात्र साधारण पंचवीस तारखेनंतर याचा प्रभाव संपणार आहे. त्यामुळे या अंदाजात सारखा बदल होतोय. मात्र शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्हाला तुमचं नियोजन करण्यासाठी दररोजची अपडेट महत्त्वाची आहे. सध्या एका कमी दाबाचा प्रभाव दक्षिण भारतातील दोन तीन राज्यांवर आहे. महाराष्ट्रात मात्र त्याचा फारसा परिणाम लगेचच होणार नाही असं स्पष्ट दिसतंय. मात्र चीनच्या समुद्रातून किंवा प्रशांत महासागराच्या दिशेने येत असलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे सोळा तारखेनंतर एक प्रभावी सिस्टम तयार होण्याचा अंदाज कायम आहे. या नवीन हवामान प्रणालीमध्ये थोडी ताकद वेगळ्या प्रकारची असल्यामुळे याचं डिप्रेशन होऊ शकतं. विशाखापट्टणमच्या दिशेने जर ही सिस्टम सरकली तर मात्र नक्कीच दक्षिण भारतासहित महाराष्ट्राच्या काही भागात याचा परिणाम होऊ शकतो, परंतु हा अंदाज अजून तरी अनिश्चित आहे. या मॉडेलने तरी महाराष्ट्रामध्ये रात्रीपर्यंत याचा काहीही प्रभाव दाखवलेला नव्हता. मात्र आपण याचा मुद्दाम पंधरा दिवसाचा जर अंदाज घेतला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूरच्या काही भागात, सातारा आणि कोल्हापूरच्या भागात वीस तारखेपर्यंत पावसाचा अंदाज बनतोय. बावीस तारखेपर्यंत अंदाज घेतला तर अगदी गुजरातपर्यंत हे वातावरण पोहोचत असून सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, संपूर्ण कोकण असं हे पावसाळी वातावरण तयार होणार आहे. हा अंदाज आता आपण पंचवीस तारखेपर्यंत जरी बघितला तर गारपिटीचा अंदाज हा नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या सर्व भागामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस होणार आहे. जेव्हा याचा संबंध उत्तर भारतातील डब्ल्यू डी सी येईल तेव्हा गारपिटीला सुरुवात होईल आणि साधारण चोवीस, पंचवीस, सव्वीस हे ते वातावरण असण्याची शक्यता आहे. दक्षिण महाराष्ट्रामधून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातून या पावसाचा प्रभाव साधारण वीस तारखेनंतर सुरू होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपण बघतो की लातूर, धाराशिव, सोलापूर.